सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खडसेंनी जे मुद्दे मांडले त्याची चौकशी होत नाही, पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी टाकल्या जातात, संजय राऊत. खडसे जावई अटक प्रकरणावर बोलताना खासदार संजय राऊत म्हणाले, माझ्याकडे त्याविषयी काही माहिती नाही. या सरकारच्या काळात कधी कोणाला अटक होईल, कधी कोणावर गोळीबार होईल आणि सरबत पिणाऱ्या माणसालाही दारू पितो म्हणून अटक केली जाईल, काहीही होऊ शकतं. पोलीस आणि त्यांची यंत्रणा बीजेपी विरोधी यांना अशा प्रकारे पकडण्यासाठी आलं आहे. बाकी सरकारमध्ये काहीही काम नाही. माहिती घेऊन खडसे यांच्या जावईला ईडीने पकडलं होतं, काही भेटले नाही. 2 दिवसापासून खडसे हे सरकारच्या विरुद्ध, खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधात ठामपणे बोलत आहेत, पुराव्यासह बोलत आहेत आणि त्यानंतर पुढल्या 24 तासात ताबडतोब ही कारवाई झाली. एकनाथ खडसे यांनी मुद्दे मांडले त्याची चौकशी होत नाही, पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी टाकतात, असा आरोप त्यांनी केलाय. पाहूया ते काय म्हणतात.
सर, एकनाथ खडसेचे जावई आणि रोहिणी खडसेचे पती प्रांजल खेवलकर यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. पुण्यामध्ये रेव पार्टी करत असल्याचा आरोप केला.
बघा, माझ्याकडे त्याविषयी काही माहिती नाही आहे. या सरकारच्या काळामध्ये कधी कोणाला अटक होईल, कधी कोणावर गोळीबार होईल आणि सरबत पिणाऱ्या माणसालाही दारू पितो म्हणून अटक केली जाईल. हाँ, और कुछ भी हो सकता है. पुलिस और पुलिस की यंत्रणा बीजेपी विरोधियों को इस प्रकार से प्रताड़ित करने के लिए ही यहाँ है. बाकी सरकार में कुछ काम नहीं है. मैं जानकारी ले लूंगा. खड़से साहब के एक दामाद, उनको भी ऐसी एक केस में ईडी ने अरेस्ट किया था, उसमें कुछ मिला नहीं. 2 दिन से खड़से साहब सरकार के खिलाफ, म्हणजे 2 दिवसापासून खडसे साहेब सरकारच्या विरुद्ध आणि खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलतायत, पुराव्यांसह बोलतायत. आणि त्यानंतर पुढल्या 24 तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली रेव पार्टीची. एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले, जे आरोप केले त्याची चौकशी होत नाहीये, त्याची चौकशी होत नाही, पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात. ही पार्टी, ती पार्टी, तुमचं काय चाललंय मग? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव पार्टी आहे, तुम्हाला माहिती आहे का? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजेच रेव पार्टी आहे. खोटे गुन्हे दाखल करे. आता नाशिकमध्ये आज शिवसेनेचे 2 लोकांना मिस्टर महाजन प्रवेश देत आहेत, त्यांच्यावरती आधी गुन्हे दाखल केले.